प्रचंड मोठं असं हे झाड आहे आणि मी मुद्दाम याच्यावर चढलो कारण याची हे झाड किती विशाल काय हे मला दाखवायचं होतं. आपण म्हणतो आपल्या कवळीत येणार नाही, मिठीत येणार नाही, असे काही झाडाचे बुंदे आहेत. अहो याची एक फांदी, हे बघा, याची फांदी सुद्धा माझ्या मिठीत येत नाही. आणि एक एक फांदी, प्रत्येक फांदी इतकी मोठी आहे का माझ्या मिठीत येत नाही. आणि ह्या झाडावर सुद्धा मार्किंग आहे, कारण आता बरेच जण म्हणतात की त्या सतराशे झाडांमध्ये सगळे नॉन नेटिव्हच आहे वगैरे, असं नाहीये. ही देशी झाड आहे, ही चिंच आहे. ह्या झाडाने किती कुंभमेळे पाहिले असतील. हा हेरिटेज वृक्ष आहे, याला हेरिटेज दर्जा दिला पाहिजे. उलट याच्या खाली साधू संतांना बसता येईल. तर मला असा प्रश्न आहे नाशिककरांना की ज्याच्या नावातच तप आहे, म्हणजे झाडाखाली जे बसून करायचं असतं ते तप, वनात बसून जे करायचं असतं ते तप, आणि वन सुद्धा ज्याच्या नावात आहे तपोवन, अशा तपोवनातली जर झाडं तोडणार असेल तर आपण भारतीय संस्कृतीबद्दल जगाला काय उपदेश देणार आहे? आखाडे येणार आहेत, जे साधू संत येणार आहेत, त्यांना सुद्धा परत प्रश्न करायचा आहे की बाबा तुम्ही जेव्हा येणार तेव्हा ही झाडं तुटणार आणि मग याच्या जागी तुमची कुटी बांधली जाणार, तुमचं साधुग्राम बांधलं जाणार, तर तुम्हाला पटतंय का ते? आपल्याला झाडं तोडून, वन तोडून आपल्याला काय तंबूतच राहायचंय का आणि फक्त नदीतली आंघोळच करायची का, झाडाखाली बसून तप पण तर करायचंय, मग ते त्याच्यासाठी एवढी मोठी झाडं तुटली पाहिजे का? तुम्हीच सांगा बाबा.